आता बंद करून ठेव, आता नाश्ता करायचा तेव्हा.
शिवाला बाहेर काढलं, सिद्धी समोर बसवलं. तोवर बाजू आली, हुजूर हुजूर, शिवाजी भागा, शिवाजी भागा. आणि कडाडलं सिद्धी. त्यांनी मॅनेतून तलवार काढली, शिवावर धरली. सच बता, सच बता, तू कोण है, वरना मारा जाएगा. शिवा हसला आणि म्हणाला, अरे जन्माला जरी शिवा काशीत म्हणून आला असलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य काय कमी आहे का? आणि कडाडलं सिद्धी, सिद्धीची तलवार चालल्या गेली आणि शिवा संपला गेला.
चप्पल काढ.
पण इकडे बाजीनं गजापूरची खिंड गाठली आणि बाजी म्हणतायत, राज राज आता येळ करू नका, तुम्ही निम्मी फौज घेऊन विशाळगडावरती रवाना व्हा, आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडवून धरतो. राजे म्हणतायत, नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण इथवर आलोय, आता जे होईल ते मिळून करू.
साईज मोबाईल दिला.
आणि बाजी म्हणतायत, नाही, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
सुरेश शेट पुढं.
आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला, काय काय उभा राहून बाजी खिंडीला विनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप इथन जावा, तोप उडवावा द्यावा इशाऱ्याला. आलो आलो आता कितीला मी ठार करतो तिथीला, आता तू वार करतो मी ठार दृष्ट शत्रूला. रक्ताने भिजले बाजी, थांबाया होई नाराजी, नाही मला र माझी बाजी नाही शिवाजी.
स्टॉप कर. बरोबर ना?
जाणून समयाला सय्यद बंडा त्याच.
तर टेंट लावायला
इथनं चढताना वगैरे काढ.
आमची काढतोय, तूच पुढे पुढे नसतो.
मग ठीक आहे. माझा मोबाईल कुठे आहे? हे मला तू दे का
मला दिसतंय, तुला नाही दिसत.
दिसतंय रे.
रात आणलं पण आला का काय ते ह्याच्यासारखा. जाऊ दे, उदाहरण नाही दे. आपण मोऱ्या इथं काही धगधग करत तर फुल जागा होती.
एक नंबर असला नजारा आहे. हे टॉर्च दाखव.
तिकडनं काढायचं. कुठे इथं टाकतोस? चल झालं. चला टेंट लावायचं.
हा, तुला नंतर.
तिला पहिले टेंट बसून घे पूर्ण. टेंट बसवता आता. टेंट लावायचा, टेंट लावायचा. ए तोंड इकडे कर.
हा, तो फिरव नंतर. मला इथं कर.
उभा कर.
इथं कर त्याला.
काटा टाक.
अरे माले.
नाही, लबर लावलाय.
हुशार आहे का? तोडतोय कशाला आता इमानदारी चालवायची.
लबर गाठ मार.
गाठ मारून ठेवलाय.
लबरशी
नाही, लबर असं आलटपालट लावलं.
कसा?
उलटं पालटं.
हां आलतं बट
किती घ्यावी? पडल्यात नको.
मोर्या किती याला सॉरी बोलले.
आला मला.
मित्रांनो दाखवा जरा टेंट कसा लावतात.
ठीक आहे, बघून घे.
मला येतो पण बा या टायमाला आपणच लावलेला.
हो, माहित आहे. एक तास लावून ना.
आता नवीन होतो ना, नाही आता
इथं मध्ये घे.
वरून पण झाली आहे.
मग वरून जाली त्याला तिकडे पण आहे कवर त्याचा. जाली विथ कवर.
हे
हा, थांब निघाला. थांब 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 थांब.
निघाला?
पैसे निघाला निघाला वाटतं.
2 मिनिटं झाले.
हा बघ निघालाय. हे वडली आहेस. हा, इथं पण निघाला. थांब तुझ्या
हा
असं का वरती? थांब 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 थांब.
ओपी इथे ओढू नको, ओढू नको.
बस काय?
हा 5-5 मिनिटं थांबत होता, तू बोलू नको बाबा.
ए, इकडे गेला.
बघ किती पाहिजे कर.
थांब, ते निघतंय मध्ये.
दुसरी काठी टाक ना.
ए, आता दोन टाकतेस?
अरे ती बघ.
मी दोन टाकायचे.
हा माहिती आहे मोर्या, काय नवीन नवीन नाही.
आपण बघू शकता मित्रांनो, या प्रकारे टेंट बांधायचा असतो.
दगड आहे, मला तू वाटतं.
<laughs>
कापायचं पाहिजे.
साईसारखं 10 जण झोपतील. तुटल ती बघा. अशी अशी थांब, मरे थांब. इकडून घुसू दे.
निघाल काय? ढकल जरा. थांब, इथे तुटले.
हा इकडे सरळ कर ना, मग तुटणारच.
अरे चल कर.
अरे हो, थांब.
हा
ढकल.
तिकडे टाईट कर, टाईट करून ठेव. हे बघ, तिकडे टाईट करून ठेव.
ढकल.
तिकडे तिकडे.
थांब थांब.
अरे ठोक ठोक ना.
आता कोपरा लागतो, तिकडे आधी.
इथं बाहेर तिथं अडकतो.
नाही
आण, जाऊ दे.
वाढत होतं इकडे. वाढत.
मग सांगते तुला.
मग तिकडे टोक.
बाकी तिथे गंडवलायस.
हा आली.
थांब.
मित्रांनो, थोडं जरा टेंट उभा होणार आहे आमचा.
निघाले का बघ.
नाही ना, सही आहे. फक्त लेवल करायचं थोडा खालून वर आता.
ओके, चल. थांब थांब, वर नाही. तुला हाती साईड पहिली वर घे.
वर घे. अबे यार बरोबर
माहिती आहे मला.
सेकंड वाला धाव. ए, या बघ.
दुसऱ्या
पहिल्यांदा ह्या आतमध्ये आणि ह्यात तिने ठोकायची आहे.
हा किलो टाकायचं.
टाकत थोडं वाकवतं.
अबा आहे ना पहिलावाला.
मोठ्या ह्याच्यात टाकू ना. हा
अरे अबे आहे ना पहिलावाला भूक त्याला टाक.
हा
टाक टाक.
टाक पहिल्या ह्याच्यात.
हे दोघांनी तुम्हाला याला पकडायला लागेल.
साईड ये.
लाव तिकडे ना.
मध्ये पण पकडायला लागतील. लावला ना तू? आणि दोन लावून घ्यायला लागतील.
तिकडे लावून घे ना, एक एक टोक लावून घे प्रत्येकाचा दोन्ही साईडच्या ह्याच्यात. मग बसलो बरोबर. सेकंड टाक.
आता हा पकडा. या. हा, आपण पकडायला लागेल.
साईड तो पकड.
तू काय बावल्याचा बाजूला बसलाय?
त्याचा बावला झालाय.
साहिल, असं कर, अडकव.
ते बाबा त्याच्या तारकव, पहिल्याच्या तारकव.
अहो, मग त्यात अडकवतो बघ, हे बघ.
हा इकडे झाला ओपी.
हे कुठं ओके झाला?
पहिल्याच्यात, पहिल्याच्यात. नाही नाही, इकडून कापडाच्या इकडून पाहिलं.
ताकद वाला. साहिल, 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 तू तिकडे जा, सुरज, पाळतो.
हा
हे इथं तरी
जा तिकडे जा.
जा लवकर जा.
आणि हे बघ, सुरज, सुरज, अडकव. ह्यात. ते काढ त्यात.
नाटकू दे आपण, नाटकू. ए याच्यावर कापड पण भेटला ना मरे.
हा, हे ते आता नाही. थांब, थांब.
सुरज थोडी तुझ्याकडे ढकल. वरून वरून ही झाली थोडी. बसला बाबा मरे मरे इथं.
थांब, थांब, सोड.
इथं इथं बोलले वाटतं.
हा इथं कर ना सर.
हा इथं बोलले.
झाली का? झाली.
झाली ना? नाही झाली.
झाली.
हो येणार.
हे तिकडे ओके का सगळा?
हा इकडे ओके. लाव ना तिकडे. लागली मोऱ्या. नाही फाटणार,
नाही पाहिलं पाहिजे.
नाही फाटणार. लागला, झाली. सोडू आता. फक्त किलो टाकायचं.
ओके झालं ना?
नाही वरची बाण.
किलो टाक वरती बाय.
ओके.
असती असती असती
मीडियमला घे थोडं. हे टोकमध्ये मध्ये उचला थोडे खालचे.
कसं?
ताणलाय ना तो अजून येऊ चांगलं.
अजून तांदळा नाही तो खालचा.
आता फिरवा असा मेन एरिया.
फिरो हे हे ठीक आहे.
तुम्हाला व्ह्यू दाखवतो पूर्ण.
व्हिडिओ काढलीस ना?
हा व्हिडिओ चालूच आहे बाबा. हा वरती टांगू पूर्ण टेंटचा व्ह्यू आतून.
घेतलं?
पूर्ण कापड बांधला का झाला
ओके ना? हा, पावसाळ्यात आहे.
माहिती आहे. फिरव चला आता उचल.
असती नाही तर नट निघतील.
नट नाही, नट नाही त्याला. काय लावतो काय माहिती.
नाही ते निघाला ना.
किलो किलो टाकायचं.
ये चल ये.
ए हा चुकीचा टोकले नाही.
पाहिजे. असू दे, तिकडे बसत नाही आहे. आता अंदाज किती? हा बघ, फुल टाईट आलाय.
ठीक आहे, जाऊ दे, चल, त्याला आतला टोक, आतल्या हा मग नाही ठोकून ठेव.
ते ठोकायचं.
जायला सकाळी उडेल तुला काय खाऊ वाटेल.
ये, इथे, सुरज, इथे. हे बघ, दुसरं टाक.
त्याला दुसऱ्या टाकतो.
फाटा नको बस.
नाही फाटणार
ओके, आता फुल टाईट आहे.
आता बघ टाईट आला. आता परफेक्ट आला टेंट.
दे, दगडा.
हे बघ, छोटा की छोटा.
छोटा घे, एवढा तो तिकडे आहे, ते पण सगळीकडे दह्याच्या बघ, माती पहिली.
ए हा नाही. हा बाबा, हा बाबा. हा माती आहे सगळीकडे. इथं माती आहे.
आणि कसं, नंतर तिकडे कसं?
थांब थांब जरा. टाईट बघू दे थोडा. टेंट पुढे घे मरे.
का?
टेंट पुढे घे थोडा.
ही जागा असू दे अशी.
वाकवलीस
वाकव, हो, थोडी वाकली वाटतं. हो. थोडी दगडी काटला आहे राजा.
नाही तसंच आहे ते.
मग कशाला ठोकतोस?
इथं पुढे मोरे.
ओके, सांगतो.
पहिले बघ तिथं ठोकून बघ.
हा, ये.
उतर तिकडे. पालखी निघाली टेंटची.
बस, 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 बस.
बस आता जाईल काय गेला.
असती खाली कातला. नको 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 नको.
नको, ठोकायची गरज नाही.
वाटलंच आहे ना या साईडच्या पट्टीवर आहे ना या दगडी ठोक.
ठोकायची गरज नाही. माती ठेव. हा, दगड ठेव, दगड नाही. अरे, बॅग आतमध्ये ठेवला, कशाला उडतंय?
अरे साईड
हा बॅगा चार साईडून ठेव, चार.
आपण ठेवलं ते.
हा गाड्या मला आतला व्ह्यू.
बॅग चपला इथं ठेवा.
चपला आतमध्ये राहू दे नाही का कोपऱ्याला.
नको, घाण जायचं सगळी.
नाही जाणार. झटका चपला इथं. पण आता नाही चपला.
चपला बाहेर ठेव, चपला पाय देऊन लावतो.
हा नंतर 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 मी चपला झटको.
किती काय
चार ठिकाणी चार बॅगा ठेव. काय वाजता का इकडे ठेव माझ्या.
फुल टाईट झाला. हा, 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 काय बघ.
निकला मोकला कसा आहे ए बाबा टाकून तो कॅमेरा आहे, कॅमेराच्या ये सगळी इकडे इकडे नाही का या कोपऱ्याला याला जाली पण असेल ना मोऱ्या जाली.
हा, हा, हा. काय बघ. कॅमेरा. हा, सगळा हातात जायला लावतो मी. बाहेर ठेव.
हा बरं लाव लाव इथं पूर्ण व्ह्यू दाखवते त्यांचं.
बल, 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 ए, बल तिथे जाऊ नको. बल, वरनं अडकवायला लागलं. सरळ, हे खाली. सुरज.
वरना पण हीच बलप
सुरज.
पूर्ण टेंट व्ह्यू. ते थांब ना बाबा आतला मला घाय असते. आतला व्ह्यू दाखव. आतला इथं दाखव. तिथून कुठे तिथून कोणतरी नेईल.
आपण न्या नंतर.
बस
ओके ना?
ते काढ.
हो, याला बघ काय.
चल बॅटरी चेंज करायला लागेल.
रात्रीचा उघडा ठेवायचा अशी.
टेंट झाला लावून आता जाणार आम्ही फिरायला. आमचा टेंट टाका जरा.
सुरज,
टेंट टेंट बोलते टेंट
मला मला वाटतं मला पाणी बघायला लागतं.
हॅलो हॅलो बोल ना. हा बोल, raigad वर आहे. हो.
करून पण पूर्ण व्ह्यू स्टिक लावून कर.
करू आता.
आणि त्याच्यानंतर
व्हिडिओ इथं नाही. सॉरी, स्टिक ओपन करू, व्हिडिओ स्टॉप कर, नवीन काढू.
मला वाटलं की तिथे सेल्फी काढू कोण वाटे. चल मित्रांनो आम्ही आलो.
आता एवढा विचार नाही करायचा, फक्त मारायचं.
चप्पल पार्किंगला
मध्ये भारी आहे रे.
आतमध्ये गार कसला वाटतं बेकार. मरे कुठं आहे? अल्टरनाईट म्हटलं भारी आहेत. हवा ह्याने पण टेंट आणले, आपण लावून आलो. आतमध्ये कालो काय रे? पहिले इकडनं जाऊन ये. टॉर्च चालू कर ना, चल टॉर्च कर ना तुझी चालू. ओरिजिनल माल तर ना माल
तुझ्याकडे.
बंद कर.
हे आहेत.
फोटो काढतो.
इथं समोर इथं. हॅलो.
इकडे.
मित्रांनो, समाधी स्थळ आहे, आवाज करू नका. बोलायचं आहे तर मंदिरात.
बरोबर 7 वाजता मी त्या मूर्तीजवळ आहे. पाठीमागे मी फोटो टाकलाय बघ.
दादा.
बंद कर. गोल व्हिडिओ काढायची काय?
हा ते.
तर बंद कर.
एवढे मोठे बुटं घेऊन.